Good morning. Bobo आहे ना तिथं? ती घाबरलेली हो पुढं, तुझ्या आवाजाने पुढंच आहे ना ती. गेली गेली गेली. पाऊस येतोय, भिजू नको, चल. काय घ्यायचं आता? तोडली ना दोरी? अयो, दुसरी पण तोडून आणलोय. खाऊ नको, चल इकडे चल. चल, भिजत आहेत केस. चल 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 चल, तिकडे चल, तिकडे चल. काय घ्यायचंय? काय आहे? यो यो, ती नाही तोडायची. चल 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 चल, तिकडे चल. काय पाणी प्यायचंय? सावकाश नाकात जाईन. गुरांची वाट बघतोस तू? कसं उभं राहिलाय घोडा. Leo, किती छान फुलं आलंय इथं. फुल पाहिलं का तू? बकरी लागली चरायला लगेच. काय प्रकार चाललाय? शॉल घ्यायची, शॉल फाडतोस तू म्हणून टाकली वरती. चल, जेवण राहिले थोडं, चल जेवायला. चलो. किती छान फुललाय गुलाब बघा, गुलाबराव. असे तीन गुलाब आहेत आमच्याकडे मोठे मोठे. एक, दुसरा, आणि हा तिसरा. Leo तुका दोऱ्यात उडितो. आणि येडं पोरग. Leo चल इकडे. Good afternoon. कसले आवाज काढतोस Leo? मम्मीला बोलवतोय Leo, मम्मी बाहेर येतं. हाका मार मम्मीला, मम्मीला हाका मार जा, बोलो मम्मीला जा. हळूच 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 लागन, हळूच रे राजा. मम्मी आली ना, मम्मी आली ना, वाट बघतोय मम्मीची. मम्मा तुझी वाट बघतोय Leo. थांबली ती तिकडंच Leo. हे आमच्या चिमण्या, हे चिमण्यांचं फीडर. मम्मा तुझी किती वाट बघतोय त्यो, इकडे ना तुझी वाट बघतोय. तू इकडे आली तो लगेच आलता पळत, तू लगेच मागं गेली.
हॅलो,
शेपटी बघ त्याची.
ने तिकडून येऊ.
हा ये, तो का आली मम्मी.
आले आले. कुठे गेला ग?
बघ त्याला किती आनंद झालाय शेपटी आली होती.
काय हाय हाय Leo.
बस तशीच म्हणा आता, आता बस तशीच.
हा.
कसा बसलाय राजेशाही थाटात, स्टिक खातोय हिरो. ढोली ढोली स्टिक आहे, लय ढोली नाही का Leo? हळूच का जीप चावशील. म्हणजे बाल शोत शोत भुंकू भुंकू दमला असशील म्हणलं, म्हणून ट्रीट द्यावा.
Leoचे दात इतके डेंजर झालेत ना, इतकी मोठी जाड स्टिक इतक्या लवकर खातोय पोरगा. दुधी दुधी दाम दाम. आता कसं वाटतंय Leo? बरं वाटतंय ना? <laughs> कसं थोडीत आहे घोडा घोदा Leo. पाऊस यायला लागलाय आता Leo. Hero hero. Good evening. आमच्याकडे बघा किती आभाळ आले आणि सकाळपासून पाऊस येतोय आज. आणि Leo नुसता ओल्याला बसतोय ओल्या ठिकाणी. झोप आली? अयो किती झोप आली त्याला. <laughs> हा पोच बघ मम्मी. क्या बात, हँडसम बॉय. Leo आज दिवसभर झोपला नाही, नुसतं बाबा बाबा करतोय. ओल्या जागेवर बसलास पोरा. पाऊस येईल म्हणलं आणि लगेच पाऊस यायला लागलाय. चिमण्या किती छान दिसतायत. फुल डुलत आहे मस्त. रानात कसं दिसतंय. Leoला शिला न्यायचंय आता, पाय सगळे भरतील चिखलाने. काय Leo? Leoला रानात न्यायच्या वेळेसच पाऊस येतो बरोबर इव्हिनिंगला. पाऊस येऊन गेला. पाण्याचे थेंब बघा कसे साचलेत गेटवरती. दला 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 दला. मला ते खेळणी चल, खायची नाही, खायची नाही, उठ चल. धरला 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 धरला.
धरला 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 धरला, लोथू लोथू लोथू. वॉकिंग चालली Leoची. धरला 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 धरला, लगेच बसवतोय. धरला धरला धरला, लोटू लोथू लोथू. चल तिकडं बसायला, चल बसायला तिकडं. बस खाली, चल बस, बसा बसा बस. Bye, good night.